नमस्कार, मी पूजा पाटील. foodypoojaमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आज मी गणपती बाप्पाचे आवडीचे असे Ukadiche Modak बनवले आहेत. तांदळाच्या पिठाचे मी आज Ukadiche Modak बनवले. चला मग पाहूया रेसिपी. चला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी तांदळाचे पीठ घेतलेले आहे, मोदक पीठ. त्यानंतर खिसलेले खोबरे, गूळ, वेलची पूड, काजू आणि चारोळ्या आणि आपण गरजेनुसार तूप वापरून हे बनवणार आहोत. चला मग आता सुरुवात करूया. प्रथम आपण हे मोदकाचे पीठ उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी हा एक ग्लास पाणी घेतले, दीड ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता हे पाणी उकळू द्यायचे. आता हे पाणी उकळताना आपण थोडंसं मीठ चवीनुसार आणि तूप. आता पाणी उकळू द्यायचे. आता पाणी हे उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण हे तांदळाचे पीठ वैरून घ्यायचे. जर तुम्हाला पाणी जास्त वाटत असेल तर उकळलेलं पाणी थोडं काढून ठेवायचे. अशा प्रकारे आता हे मी मिक्स करून घेतलंय. आता हे आपण गॅस बंद करून एक दहा मिनिटं झाकून ठेवायचं पीठ. तर हे आपण साईडला ठेवूया. आता सारण बनवायचं. सारणासाठी कढई गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण आता हे तूप टाकून घेऊयात. तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये काजू आणि चारोळ्या भाजून घेऊयात थोड्याशा. आता यामध्ये आपण हा खिसलेला नारळ, आता हा खिसलेला नारळ व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता ह्या खिसलेल्या नारळामध्ये आपण हा गूळ घालून घेणार आहोत. तर हा गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा. आता यामध्ये आपण ही वेलची पूड टाकणार आहोत. अशा प्रकारे हे आता सारण तयार आहे. चला आता मोदक बनवायला घेऊयात. आता हे पीठ आपण मळून घेऊयात. थोडंसं पाणी लावायचं हाताला.
आता ह्याला तूप लावून जरा मर्दून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे थोडं थोडं तूप लावून व्यवस्थित असं मर्दून घ्यायचं. अशा प्रकारे ही मोदकाची कणिक तयार आहे. इथे मी तूप घेतलेलं आहे वाटीत आणि हे सारण. चला आता आपण मोदक बनवाय घेऊया. त्यासाठी मी हे मोदक पात्र घेतलेलं आहे मोदकाचं. त्याला आपण तेल लावून घ्यायचं. त्यानंतर एक छोटासा गोळा घ्यायचा, तो यामध्ये घालून घ्यायचा आणि अशा प्रकारे आतमध्ये आपण हे बोट घालून व्यवस्थित लावून घ्यायचे साईडनं. त्यामध्ये आता आपण हे सारण भरणार आहोत. वरून असं बंद करणार आहोत. तयार आहे हा आपला मोदक. आता मी हे मोदक पात्र उकडायचं मोदक पात्र घेतलेलं आहे मोदक उकडण्यासाठी. आता त्याला खालून तेल लावायचं, हे बघा, तूप लावायचं, तेल किंवा तूप. आता ह्यामध्ये आपण हे मोदक ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे मी आता हे सर्व मोदक बनवणार आहोत. मी आणखीन एक मोदक बनवून दाखवते. तयार आहे मोदक हा. अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेणार. मोदक उकडण्यासाठी मी आता हे पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता अशा प्रकारे मी हे मोदक बनवून घेतलेत. ते आता स्टीम होण्यासाठी एक आता पंधरा मिनिटं आता आपण हे स्टीम करून घ्यायचे. अशा प्रकारे गरमागरम मोदक तयार आहे. तुम्हीही करून बघा आणि आवडल्यास नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.